बीड जिल्ह्यातील पंकजा मुंडेंचे एकेकाळचे विश्वासू अशी ओळख असलेले rajabhau munde पंकजा मुंडेंची साथ सोडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आज प्रवेश करणार आहेत. मुंडे पितापुत्रांनी साथ सोडल्यानं पंकजा मुंडेंना हा मोठा धक्का मानला जातोय. gopinath munde यांच्या निधनानंतर पंकजा मुंडे यांच्यासोबत सावलीप्रमाणे ते उभे राहिले होते. दुसरीकडे dhananjay munde यांना डावलून आमदार prakash solanke यांच्या नेतृत्वात मुंडे पितापुत्रांचा अजित पवारांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश होतो आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात मुंडे विरुद्ध सोळंके असा संघर्ष निर्माण झाला आहे. या सगळ्यावर rajabhau munde काय म्हणतायत पाहूया.
अनेक अडचणीला मात केल्या आम्ही तरी मुंडे साहेबांना सोडलो नाहीत. परंतु गेल्या ह्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षामधल्या ज्या अडचणी निर्माण झाल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या आणि कार्यकर्त्याला खाली न्याय मिळत नाही व कोणी यंत्रणा बघायला माणूस नाही आणि कोणाचं लक्ष नाही पक्षाचं, त्यामुळं पक्षाच्या बाहेर पडण्याचा आमचा विचार झाला. अनेक वर्षापासून सोळंके आणि आमचे विरोध होते. सोळंके आमचे अनेक संघर्ष आहेत, अनेक अडचणी एकामेकाच्या अंगावर गेलो. महाराष्ट्राच्या राजकारणाने निष्ठा आणि दिशा ही बदललेली आहे. त्या दृष्टीला दृष्टिकोन समोर आम्ही राजकारणात प्रवेश सुरू केलेला आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेचं सोमवारी महायुती सरकारविरोधात.